बारामती मतदारसंघावर नेहमीच शरद पवारांचा प्रभाव राहिलाय. अजित पवार आणि सुनेत्रा पवार सप्लिमेंटरी असल्याची टीका खासदार संजय राऊतांनी केली आहे. सुप्रिया सुळे बारामतीतून विक्रमी मतांनी निवडून येतील, त्यासाठी मविआ काम करेल असंही त्यांनी म्हटलंय. तर बळवंत वानखेडे यांच्या प्रचारासाठी राऊत अमरावतीमध्ये आले होते आणि त्यावेळी ते बोलत होते.
सुप्रिया सुळे या बारामती लोकसभा मतदारसंघातून आतापर्यंत त्यांनी ज्या निवडणुका लढल्या त्यापेक्षा विक्रमी मताने जिंकून येतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. बारामती लोकसभा मतदारसंघावर कायम शरद पवारांचाच प्रभाव राहिला. अजित पवार असतील, सुनेत्रा पवार असतील, अन्य कोणी असतील, बरं का, हे सप्लिमेंटरी आहे. शरद पवार आहेत म्हणून ते आहे आणि लोकांचं जिथे प्रेम आहे पवार साहेबांवर, त्यांनी काम केलेलं आहे. आम्ही सगळे काँग्रेस असेल, शिवसेना असेल, बारामतीमध्ये अत्यंत काळजीपूर्वक काम करतो.